तर मित्रांनो, वर्षाच्या सुरुवातीला 5 जानेवारी 2024 रोजी कुख्यात गुंड sharad mohol याची शुक्रवारी दुपारी त्याच्या कार्यालयाजवळच हत्या झालेली. गर्दीतून आलेल्या चौघांनी त्याच्यावर गोळ्या झाडलेल्या. मग या प्रकरणात मुख्य सूत्रधार साहिल उर्फ मुन्ना पोळेकर असल्याचं तपासातून समोर आलं होतं. पण जसजसा तपास हा पुढे होत गेला त्यानंतरून बऱ्याच आरोपींची नावे यात समोर आली. पण मित्रांनो, आता यामध्ये आणखीन एक नाव समोर येते जो या सर्वामागील मुख्य आरोपी आहे. मग अशात कोण होता sharad mohol याच्या हत्येमागील आरोपी, त्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर पुणे शहरात 5 जानेवारी 2024 रोजी कुख्यात गुंड sharad mohol याची हत्या झाली होती. तर या गँग वॉरमधून झालेल्या हत्या प्रकरणानंतर पुणे हादरलेलं. मग या प्रकरणात पुणे पोलिसांनी 8 आरोपींना 24 तासात अटकसुद्धा केली होती. पण यानंतर तपासादरम्यान आणखीन 15 आरोपींना अटक करण्यात आली, ज्यामध्ये 2 वकिलांचा समावेशसुद्धा होता. मग या खून प्रकरणात साहिल उर्फ मुन्ना पोळेकर आणि नामदेव कानगुडे हे मास्टरमाइंड असल्याचं बोललं जात होतं. परंतु नंतरून आणखीन काही आरोपींची नावे समोर आली आणि तेच मास्टरमाइंड आहे असं म्हटलं जात होतं. परंतु अशात आता पुन्हा एकदा तपासात या संपूर्ण हत्येमागील मेन मास्टरमाइंड हा दुसराच आहे हे समोर आले. तर मग त्याचं नाव पाहिलं तर या तपासात गँगस्टर गणेश माळणे हा मुख्य आरोपी असल्याची माहिती ही समोर येते. खरं तर पुणे पोलीस त्याच्या शोधात होते. गणेश माळणे याला अटक करण्यासाठी गेल्या 25 दिवसांपासून पोलीस प्रयत्न करत होते आणि अखेर या प्रयत्नास आज यश आलेलं आहे. अगदी सिनेस्टाईल पाठलाग करत गणेश माळणे याला नाशिक रोडमधून पोलिसांनी अटक केली आणि त्याच्यासोबत 3 जणांना बेड्यासुद्धा ठोकण्यात आलेले आहेत. मग एकूण याला कसं पकडलं आता हे पाहूयात. खरं तर गणेश माळणे गेल्या अनेक दिवसांपासून फरार होता. तर गणेश माळणे हा सर्वात आधी तुळजापूर येथे गेला आणि ही माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर मग पुणे पोलीस तुळजापुरात दाखल झाले, परंतु तो पुढे कर्नाटकमध्ये गेला. यामुळे गुन्हे शाखेचे दुसरे पथक कर्नाटकमध्ये पोहोचले. परंतु पुन्हा एकदा गणेश माळणे यांनी पोलिसांना चकवा दिला आणि तो कर्नाटकमधून केरळमध्ये पसार झाला. त्यानंतरून पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी तो ओडिशा राज्यात गेला आणि तिथून पुन्हा नाशिकमध्ये आला. परंतु आता पुणे पोलिसांना गणेश माळणे नाशिकमध्ये असल्याची टीप मिळालेली. ज्यानंतर मग पुणे पोलिसांनी प्लॅन रचत त्याला आपल्या जाळ्यात अडकवलं. खरं तर पुणे पोलीस गणेश माळणे याच्या प्रत्येक हालचालींवर लक्ष ठेवून होते. टेक्नॉलॉजीची मदत घेऊन त्याचा ठाव ठिकाणा ते शोधत होते. मग त्याचे लोकेशन अखेर यांना ट्रेस झालं आणि त्यानंतर पोलिसांनी नाशिक येथून त्याचा पाठलाग सुरू केला. मग रस्त्यात 3 ट्रॅव्हल्स बसची तपासणी केली आणि अखेर माळणेसह त्याच्या साथीदारांना मोटारीतून जात असताना पकडलं.
तर पाठलाग करत त्यांना मोशी टोलनाक्याजवळ ताब्यात घेतलं आणि पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने ही कारवाई त्यांच्यावर केलेली. त्यामुळे एकूण शरद मोहोळ हत्येमागील मुख्य आरोपी गणेश मारणे याला तर पोलिसांनी अटक केलेली. तर मग अशात तुमच्यावर काय मत आहे ते कमेंट करा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करून हा व्हिडिओ इतरांसोबत देखील शेअर करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.